राम राम विद्यार्थी मित्रांनो, जय हरी. आजचा व्हिडिओ सर्वात भारी. चला, Dole Guruji आले हो, अवघड सोपे झाले हो. संपूर्ण व्याकरण आपल्याला सोपं करून टाकायचे. अख्ख्या महाराष्ट्रातील मुलांना मराठीची गोडी निर्माण करायची. आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेमध्ये आपला कोर्स गेला पाहिजे आणि प्रत्येक मुलांना मराठीची वाटणारी भीती कायमची दूर झाली पाहिजे. चला, आपण वर्ण शिकत होतो. वर्णाचे तीन प्रकार, स्वर, स्वरादी आणि व्यंजने. स्वर, स्वरादी, व्यंजने तिन्ही प्रकार आपले शिकून झाले. आता आपल्याला शिकायचंय काय? अक्षर कशाला म्हणावे, जोडाक्षर कशाला म्हणावे, शब्द कशाला म्हणावा, जोडाक्षरयुक्त शब्द कशाला म्हणावा. चला एक एक शिकूया आणि पुढे जाऊया. चला बाळांनो, सर्वप्रथम आपल्याला शिकायचे अक्षर म्हणजे काय. चला गणपतराव, इकडे लक्ष द्या, खुडखुड करू नका. अक्षर कशाला म्हणायचं? अक्षराचा शब्दशः अर्थ घेतला आपण तर नाश न पावणारे असा होतो. जे नाश पावत नाही त्याचं नाव अक्षर आपण पहिल्याच तासिकेमध्ये शिकलो. आता अक्षर म्हणजे काय, तर एक व्यंजन एक स्वर बरोबर अक्षर. एक व्यंजन एक स्वर बरोबर काय? अक्षर. एक एकच व्यंजन असावं आणि त्याच्या शेवटी स्वर असावा, त्याला अक्षर म्हणतात. एक व्यंजन एक स्वर, एक व्यंजन एक स्वर, एक व्यंजन एक स्वर, बरोबर काय? अक्षर. समजलं का मंडळी? इकडे लक्ष द्या. अक्षर झालं गुरुजी, एक व्यंजन एक स्वर म्हटले तुम्ही, त्याला कळलं अक्षर. मग आता पुढचं जोडाक्षर. जोड अक्षर. गुरुजी मग क एकटाच अक्षर आहे का? नाही बाळांनो, इथं म्हटलं तुम्ही म अधिक अ, एक व्यंजन एक स्वर बरोबर अक्षर. टरबुजाचं ट, ट अधिक आ बरोबर टा, टा काय अक्षर. जेव्हा व्यंजनामध्ये स्वर मिळतो तेव्हा त्याला काय तयार होतं? अक्षरत्व प्राप्त होतं. एक व्यंजन एक स्वर आला त्याला म्हणा बाळांनो अक्षर. एक व्यंजन. औ बाबूराव, ए बाबू कुठं गेला रे? काय दिसणार नाही आज. आला आला बाबू आला.
एक व्यंजन एक स्वर बरोबर काय? अक्षर. मग गुरुजी जोड अक्षर म्हणजे काय पटकन सांगा. जोड अक्षर, जोड जोड अय अय मंग्या, अरे जोड ना, जोड अक्षर, अक्षराला अक्षर जोड. अरे त्याच्यातच व्याख्या आहे ना, काय जोड अक्षर, अक्षराला अक्षर जोड, जोडा जोडाक्षर झाला शब्द तयार. अक्षराला अक्षर जोडा. मग या ठिकाणी आपण म्हणलं काय, आपण म्हणलं म अधिक ह अधिक अ, दोन व्यंजन एक स्वर बरोबर तयार झाले जोडाक्षर. कसे? दोन व्यंजन एक स्वर बरोबर त्याला काय म्हणायचं गणपतराव? त्याला म्हणा संपतराव काय? जोडाक्षर. करताय का? हा, दोन व्यंजन एक स्वर, दोन व्यंजन एक स्वर, दोन व्यंजन एक स्वर. अ अरे दोन व्यंजन एक स्वर बरोबर काय? जोडाक्षर. दोन व्यंजन त्याच्या शेवटी स्वर टाकला रे टाकला, मिळाला रे मिळाला, तर काय तयार होतंय? जोडाक्षर. एक नंबरची संकल्पना आहे अक्षर, एक व्यंजन एक स्वर बरोबर झाला अक्षर, आणि दोन व्यंजन. अरे अरे काय गुरुजी काय माहिती दिली, सुपर सुपर पेक्षा उपर, म अधिक ह अधिक अ बरोबर काय? म. हा, दोन व्यंजन एक स्वर बरोबर काय? अक्षर. अक्षर. दोन व्यंजन एक स्वर बरोबर जोड अक्षरे. हे तर लक्षात घ्यायचं. एक व्यंजन एक स्वर बरोबर अक्षर, मग दोन व्यंजन आणि एक स्वर बरोबर काय तयार झालं? जोडाक्षर. दुसरी संकल्पना समजली गुरुजी? चला टाइमपास करू नका उगाच. तिसऱ्या संख्येत तिसऱ्या संकल्पना द्या पटकन. घेतली तिसरी संकल्पना, काय नाव ठेवलं तिचं? शब्द. गुरुजी, अ गुरुजी, गुरुजी, अरे गुरुजी एक शब्द आहे. हा, आता काय आम्हाला कमल, कमलाबाई या चहा घ्यायले. हा आल्या आल्यावर का कमलाबाई? कमल, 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 एक अक्षर, हे दुसरं अक्षर, तिसरं अक्षर, म्हणजे अक्षरांपासून शब्द. क अधिक अ, म अधिक अ, ल अधिक अ तयार झाली कमल.
काय कमाल आहे गुरुजी. बघा, हे ल, हे म आणि हे क यांच्यापासून तयार झाली कमल. म्हणजे अक्षरांपासून काय तयार होतो? शब्द. मग गुरुजी इथं सर्व अक्षरच आले, आज एखादं जोडाक्षर आलं मग नाव बदलतं त्याच. कसं? आपण म्हटलं स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई म्हणून कोणी आई हाक मारी, आई म्हणून कोणी आईच हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी, नोहेच हाक माते मारी कोणी कुठारे, स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. स्वामी या ठिकाणी स्वाजोड अक्षरे आणि मी काय अक्षरे, इथं सर्व अक्षरे होते म्हणून याचं नाव शब्द होत. मग याला जोड शब्द म्हणा ना गुरुजी. नव्हे नव्हे नव्हे, आपलं चुकीचं आहे. आपल्याला असं वाटतं ज्योती गुज गुरुजी हा ना जोड शब्द आहे. नव्हे, नाही. यामध्ये एक अक्षर आहे आणि एक जोडाक्षर आहे. म्हणजे कसं तयार झालं ते? स अधिक व अधिक आ तयार झाला स्वा. नंतर अधिक म अधिक दीर्घ ई तयार झाली स्वामी. म्हणजे लक्षात घ्या, हे अक्षर आहे आणि हे जोड अक्षर आहे, म्हणजे याचं नाव काय आहे? शब्द. पण कोणता शब्द? एक जोड अक्षर आहे, म्हणून म्हटलं जोडाक्षर, जोडाक्षर युक्त. काय? जोडाक्षर युक्त शब्द येतो, जोड शब्द नाही आहे. अ बाबू, अ बाब्या, काय? अरे नाही ना, ये काय नाही. अरे बाळा, हा जोड शब्द नाहीये. मग गुरुजी जोड अक्षरयुक्त शब्द आहे. एक अक्षर आणि एक जोड अक्षर आहे, आणि जोडेलच नाही तर कुठं जोड शब्द म्हणतो? मग गुरुजी मग हे अक्षर, हे जोड अक्षर, हा शब्द आणि हा जोड अक्षरयुक्त शब्द, आणि मग जोड शब्द कशाला म्हणाच? सांगा ना गुरुजी. ऐका मग, चला मंडनचं लग्न सुरू झालंय. वंड <laughs> वराड निघाले लंडनला, मंडन पण निघाली कुठे? लंडनला.
हा लंडन भुर्र विमान निघालंय. कुठं? लंडनला. आता लक्षात घ्या बाळांनो, काय अक्षर झालं, जोडाक्षर झालं, शब्द झाला आणि जोडाक्षरयुक्त शब्द झाला. चार संकल्पना कायमच्या डोक्यात घोसून घ्यायच्या. हा काय शब्द म्हणजे अक्षरांपासून शब्द तयार होतो. दुसरा शब्द त्याच्यात काही जोडाक्षर आले त्याचं नाव होतं जोडाक्षरयुक्त शब्द. मग पुढे चला गुरुजी पटकन सांगा आता आम्हाला जोड शब्द म्हणायचं कशाला, आम्हाला आतुरता लागली. जोड शब्द ते अक्षराला अक्षर जोडेला असते ना एका ते गुतेल, त्याला म्हणायचं का? आणि मग हे नाही का इथं गुतेल, एकात एक गुतेलच पाहिजे असं काही नाही भाऊ. जोड शब्द तयार होण्यासाठी असं काही दिलेलं नसतं. आपण यालाच म्हणतो जोड शब्द. हा जोड शब्द नाहीये. स्वामी नाही, ज्योती नाही, स्वाती नाही, जोड शब्द नाही, ते जोड अक्षरयुक्त शब्द आहे. मग जोड शब्द कशाला म्हणायचं? सीताराम, सीताराम, सीता वेगळी राम वेगळा, दोन वेगवेगळे शब्द एकत्र आले आणि एक शब्द तयार झाला सीताराम. याला म्हणायचं काय? जोड शब्द. ओ गुरुजी, अरे तुमचा आडनाव डोळे, तुम्ही काय आंधळे का काय? इथं सीता आणि राम कुठं जोडेल तरी आहे का? काही आणू राहिले आपले गप्पा. बाळांनो, सीता आणि राम रेखाने जोडली. शिरोरेखा, ही जी वरची रेखा आहे ना, ही डोक्यावर बसलेली रेखा, हिचं नाव शिरोरेखा आहे. हा शिरोरेखा, शिर म्हणजे डोक्या डोक्यावर बसलेली रेखा. या रेखाने जोडली सीता आणि राम, म्हणून सीता वेगळी राम वेगळा, सीता वेगळी राम वेगळा, तयार झालं सीताराम. याला म्हणायचं जोड शब्द. अरे बापरे, हे तर डोक्यातच नव्हतं गुरुजी, आला आता डोक्यात. दोन वेगवेगळे शब्द एकत्र येऊन एक शब्द तयार होत असेल तर त्याचं नाव काय होतंय? त्याचं नाव होतं काय? जोड शब्द. राम राम, ओ पाहुणे राम राम. पहा एक राम आणि दोन राम, जोडी जोडले राम राम. सीताराम, गीताराम, राजा राम, <laughs> राजा राम, हा ऐ राजा राम आणि तुकाराम. <laughs> येते एक लक्षात? दोन वेगवेगळे शब्द एकत्र आले आणि एक शब्द तयार झाला, त्याचं नाव काय ठेवायचं बाळांनो? जोड शब्द. किती संकल्प झाला, संकल्पना झाल्या गुरुजी? पाच झाल्या, पाच. अजून एक.
आता काय सहावी? आता अशी आहे, काही शब्द तयार होतात. आता या शब्दामध्ये, जोड शब्दामध्ये सर्वच्या सर्व अक्षर आहे. आणि काही वेळा घडतं काय, एखादं जोड अक्षर येतं. मग घेतलं समजा आपण काय एखादं जोड अक्षर, हा गुरुजी मराठीतल्या सहा नंबर. आता पहा, हा जोड शब्द जसाच्या तसा खाली घेतला जोड शब्द. मग लिहा इथं एखादा जोड शब्द. आपण म्हणलं रामकृष्ण, रामकृष्ण, रामकृष्ण हरी, अ पाहुणे रामकृष्ण. आता राम आणि कृष्ण दोन वेगवेगळे शब्द एकत्र आले आणि एक शब्द तयार झाला, त्याचं नाव काय? जोड शब्द. हा पण जोड शब्द आणि हा पण जोड शब्द आहे गुरुजी. अ आहे की नाही? मग याच्यात आणि याच्यात फरक काय? इथं अक्षरे, इथं अक्षरे, इथं अक्षरे, इथं अक्षरे, सर्वच्या सर्व अक्षरच आहे. इथं काय पहा, रा अक्षर, म अक्षर, कृ अक्षर आणि श्न जोड अक्षर हे. या एका अक्षरामुळं याचं नाव बदललं, नाव ठेवलं जोडाक्षर. जोडाक्षर युक्त काय? जोड शब्द. एका अक्षरामुळं नाव बदललं, एवढं मोठं नाव त्याच्या पुढं जोडलं, जोड अक्षरयुक्त जोड शब्द त्याचं नाव ठेवलं. बघा बाळांनो, जोड शब्द म्हणजे दोन वेगवेगळे शब्द एकत्र येऊन तयार झालेला शब्द. जसं की आपण म्हणलं पुरणपोळी, पुरण, पुरण पोळी, दोन वेगवेगळे शब्द एकत्र आले आणि एक शब्द तयार झाला, त्याचं नाव आहे जोड शब्द. आणि त्याच्यामध्ये जर एखादं अक्षर आलं काय जोड अक्षर, तर त्याचं नाव होतं जोड अक्षरयुक्त जोड शब्द. समजलं का? Dole Guruji आले हो, अवघड सोपे झाले हो. चला पटकन छापून घ्यायचं आणि पुढे जायचं. पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, जय हरी, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.